नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. टाईम होतोय बरोबर आठ वाजतात आणि मी थोडासा लेट झालो लॉग इन करण्यासाठी, तर काय हरकत नाही, फटाफट लॉग इन करूया. गाडीला पण थोडासा गरम होऊ दे. हे बघा, पास संपली उबरची. आणि आज आपल्या challenge चा आहे अकरावा दिवस. बघू आजचा दिवस कसा जातो आहे. टाईम is matter, but आज लेट झाला तर झाला, तर काय करू शकत नाही. अं, त्यानंतर आपण ओला ओलाला पण चालू करू. गाडी पण झाली तापली, आर पी एम मीटर पण सेट झाला. चला, waiting for first trip. I hope चांगली ट्रिप लागली पाहिजे, कारण आता पीक टाईम जो आहे तो एक्झॅक्ट टाय चालू झाला आहे आठ वाजता. दिवसाची पहिली ट्रिप झाली आहे complete. आपल्या एरियामधून आलो आहे खारघर इस्कॉन टेम्पल, अंधेरी. दोन तास लागणार अंधेरीला जायला. त्यापेक्षा मी उबर ओलामध्ये ट्रिप मारेल, परवडेल मला. हे बघा, वन नाईन्टी टू भेटलेत. दुसरी ट्रिप भेटली आपल्याला उबरमध्ये, गो सेडनची आहे, नेरूळला जायचं आहे. So let's go for Nerul. मित्रांनो, अंधेरीची ट्रिप रिसेंटली complete गेली आहे. आता ही बघा, ही वाली ट्रिप. ह्याच्यामध्ये शंभर रुपयाची टिप इन्क्लूड आहे. कस्टमरला जायचं होतं अंधेरीला, भेटत नव्हती म्हणून त्यांनी शंभर रुपयाची टिप ॲड केली. टोटल तीस किलोमीटरचे सातशे चौदा रुपये भेटलेले आहेत. आणि उबरमध्ये नरिमन पॉईंटची ट्रिप भेटली आहे. भेटली म्हणजे लगेच उचलली मी, कारण अ, जायला एक तास दाखवतोय. बारा वाजता नरिमन पॉईंटच्या आसपास असू आपण आणि तिथून बघितलं जाईल पुढे कशा प्रकारचे काय ट्रिप्स लागतात, कारण मला अंधेरीमधून एक्झिट मारायचं आहे बस. दुनियाभरची ट्रॅफिक आहे. भावांनो, टोटल आपला सोळाशे रुपयाचं काम झालं आहे ओला आणि उबेरमध्ये. अरे काही ट्रिप आहे ना मित्रांनो, चार वेळा वाजल्या ह्याच्यामध्ये, चार वेळा वाजली आहे same. Govandi east, Govandi east, Govandi east. तो विजिबल होतच नाही एक्सेप्टचं बटन ना आईच्या गावात.
ह्याच्यामध्ये गो होम टाकून ठेवलं डायरेक्ट. नको गो होम टाकायला, काय लागणार आहे या टोकावरून? इथून किती लांब आहे मी, डायरेक्ट टोकाला आलो. माहिती आहे की इथून काही ट्रिप लागणार नाही, म्हणून मी दादर साईडला लगेच फटाफट निघायचा तयारीत आहे. आणि गोवंडी ट्रिप लागते, बट तीच आहे की ती भेटत नाही आपल्याला. मित्रांनो, दादर साईडवरून आपल्याला अंधेरीची ट्रिप लागली आणि आता मी आहे अंधेरीमध्ये सी एन जी पंपाच्या शोधात. आणि थोडंसं हे पण करायचं आहे आपल्याला, काय बोलतात, टाकी खाली पण करायची आहे. ए सीमुळे टाकी भरली आहे आपली, तर लफडा आहे यार, खूप लफडा आहे इथे सी एन जी पंपाचं आणि हे टाकी खाली करायचं. मला तशी गरज तर नाही आहे सी एन जी भरायची, असं नाही की नाहीच आहे, आहे. तीन तीन आहेत, तीन पॉईंट्स आहेत अजून सी एन जीचे, पण तरीही एक सेफ साईट म्हणून भरून घेऊया. आता हे दोन्ही पण गोष्टी झाल्या ना तर काम पच्चीस होईल आणि आपली जी टोटल अर्निंग आहे ती दोन हजारची झालेली आहे आतापर्यंत. ही ट्रॅफिक अंधेरीची, आता इथून अंधेरीवरून मी एकदा कल्टी मारली ना तर परत अंधेरीमध्ये येणार नाही, सिम्पल. आणि काय आहे ब्रिजचा कालोख, अंधार, हालतच नाही बघा ट्रॅफिक. सी एन जी झालं आहे टाकून. आपला सेकंड जो, अरे असे हा सेकंड जो टॉपअप आहे तो एकशे अकरा किलोमीटरवरती झालेला आहे. काय फालतू ट्रिप्स लागत आहेत भाई. गो होम टाकलंय मी उबरमध्ये. To new request, Vikhroli, Seawoods. आणि ह्या प्रकारे आपल्याला सीवूड्स नवी मुंबईची ट्रिप लागलेली आहे. काम बोले तो पच्चीस. ट्रिप झाली complete. माझ्या मते दीड तास लागला, नाही दीड तास पण नाही, दोन तास लागले. पण फेअरमध्ये काय चेंज नाही झाला. इन इनफॅक्ट सहाशे अठरा रुपयाचा होता फ्रा up upfront fare, six five eighty eight दिले. मला वाटलं वाढेल, पण ठीक आहे, जाऊ दे. अंधेरी वेस्टवरून आपण सीवूड्सला पोहोचलो. आता इथून आपण लॉग इन आहे. इथे एरिया प्रेफरन्स आपण टाकून ठेवूया सगळ्यात पहिले. मुलुंड नको, अंधेरी नको, विरार नको, नॉर्थ मुंबई नको, मुंबई सेंट्रल पण नको आणि हे पण नको. ठीक आहे.
सी फूड आहे तर माझ्या घरापासून खूप जास्त जवळ आहेत आणि टोटलचं अर्निंग बघायला गेलं तर सत्तावीसशे रुपयाचं काम झालं आहे. पाच वाजून पंचवीस मिनटाचा टाईम झालेला आहे. ऐका, कंटाळा आला यार कंटिन्यू ट्रॅफिकमध्ये. आणि हे बघा, हळूहळू इथे सर्च चालू झाले आहेत. मुंबईमध्ये पाऊस आहे, या ठिकाणी पण पाऊस पडूनच गेलेला आहे तसा. बघू चला <clears throat> काय सीन आहे. आत्ता जस्ट एक रिसेंटली ट्रिप आपण complete केली आहे. थांबा, कुठली ट्रिप आहे? रेडारवरती आहे ना, वाटलेलंच आहे. एवढं लांब कोण जाणार आहे कल्याणला? कल्याणची पब्लिक. संध्याकाळी जर तुम्ही खारघर साईडला असाल तर तुम्ही घेऊ शकता. हां, तर शेवटची ट्रिपची जर details two sixty five two sixty फाईव्हमध्ये अर्ध्या तासामध्ये अकरा किलोमीटरचे टू सिक्स्टी फाईव्ह रुपीज दिले. कितीच असणार वाटलेलंच. एकच ट्रिप वाचते. दोन तास लागतील भाई कल्याणला जायला. Wow, nice. आणि याच प्रकारे उबरमध्ये आपली जी अर्निंग आहे ती दोन हजार एकशे तीस रुपयाची झाली आहे. बस तीनशे चारशे रुपये तरी ची ट्रिप लागली ना, तीनशे चारशे रुपयाची ट्रिप लागली की बस. तसं पण बोनसच आहे. ठाणे, भिवंडी, उल्हासनगर. अरे नकोय भाई. भावानो, मला नाही माहिती मी राईट डिसिजन घेतला का नाही घेतला. तीन हजारची अर्निंग झाली बरोबर. टाईम होतोय साडेसात, साडेसहा वाजलेत, सहा वाजून सत्तावीस मिनटं. मी ठाण्याची ट्रिप, ठाणे कळव्याची ट्रिप मी ॲक्सेप्ट केली आहे. तिथून माझा प्लॅन आहे की तिथून जर ह्या नवी मुंबई साईडची ट्रिप भेटली तर वेल अँड गुड, नाही भेटली तर ऐरोलीमध्ये थोडा वेळ थांबायचा. एस्टिमेट टाईम दाखवतोय दीड तास, आपण दोन तास पकडून चालू, दोन तास लागेल आपल्याला पोचायला असं पकडून चालू. तर साडेसहा, सात, साडेसात, साडेआठ, नऊच्या आसपास आपण तिकडे असू. आणि त्यानंतर मग बघू पुढे कसं काय ट्रिप लागते. मी नेरूळची ट्रिप ॲक्सेप्ट केली, नाही भेटली मला. वाशीची ट्रिप आपल्या ओलामध्ये लागत होती. मी विचार करत होतो घेऊ का नको घेऊ, कारण रेट थोडासा कमी वाटला मला आणि ट्रॅफिक पण होती. तर बघू आता कसं कसं काय काय सीन आहे. साडेसहाशे रुपये देते पंचवीस किलोमीटरचे, तर त्या हिशोबाप्रमाणे रेट ठीक आहे. आता आता हा गुरिंदर नाव आहे कस्टमरचा, काय माहिती आहे कधी येतोय काय येतोय बघू. बघा उद्या पण आहे सॅटर्डे, सॅटर्डेला सॅटर्डे संडे धंदा मंदा असतो सगळ्यांना माहिती आहे. तर त्या हिशोबाप्रमाणे विचार केला की यार थोडासा खेचूया यार, बघू चला. प्रयत्न केलाय, बाकी सगळी देवाची इच्छा, नशिबामध्ये कशा कशा काय काय ट्रिप लागतात I genuinely I don't know.
फक्त हा लवकर आला पाहिजे. वेटिंग टाईम तर भेटेलच, पण तरी पण लवकर आलेलं बरं असतं. भावानो, लालम लाल आहे. ह्याच्यामध्येच कामोठ्याची एक ट्रिप लागली होती, पण साला भेटली नाही आपल्याला. अं, नको ही ऐरोलीची नको, घ्यायला पाहिजे, पण मी डायरेक्ट घरच्या साईडचे बघतोय. खूप फटाफट ट्रिपा वाजतात, खूप म्हणजे खूप फटाफट. आता एवढं खूप ट्रॅफिक आहे या साईडला, तर ट्रॅफिकमुळे काय सीन होतोय माहिती आहे का? नाही बघ, ट्रिपा मॅनेज नाही करता येत आहे, म्हणून मी थांबून सगळं बघतोय कुठून कुठून कशा कशा ट्रिपा लागतात. आणि भयंकर ट्रॅफिक आहे, भयंकर. भावानो, back to C N G pump. Same उबरमध्ये दाखवतो किती धनराशी आपण जमा केली आहे. ही बघा, ही आहे उबरची धनराशी. ठाण्याला गेलो, ठाण्यावरून आपल्याला अर्ध्या तासानंतर, हां अर्ध्या तासानंतर आपल्याला ही ट्रिप लागली, उलवे सेक्टर अठरा. हे बघा, Airoli, I T T C नाही, I T C नाही, T T C industrial area Airoli. त्यानंतर ही ट्रिप लागली. यानंतर आपल्याला नेरूळची ट्रिप पण लागत होती, पण मी उचलली नाही. आणि नंतर विचार केला की चला उचलतो, पण ती भेटली नाही. म्हणजे जाऊ दे चल, काय हरकत नाही. आणि ही आहे याची अर्निंग तीन हजार तीनशे छप्पन्न, आणि ही आहे ओलाची नऊशे सहा. तीन हजार तीनशे छप्पन्न प्लस नऊशे सहा, चार हजार दोनशे बासष्ट मायनस हजार रुपये सी एन जी, एकशे पन्नास एक सॉरी एकशे साठ रुपये उबरचे आणि पन्नास रुपये ओलाचे, तीन हजार रुपये राहिले. गाडी चालली आपली दोनशे सव्वीस किलोमीटर आणि किती चार हजार दोनशे होते ना, भागिले दोनशे सव्वीस, अठरा रुपये पर किलोमीटरच्या हिसाबाप्रमाणे गाडी चालली आहे. ॲक्च्युअलमध्ये सतरा किलोमीटर एम टी आलो आहे. सतरा किलोमीटर एम टी नसता आलो तर मे बी ही तीन चार हजार पाचशे चार हजार सहाशेच्या आसपास झाली असती. पण आता इतका वेळ कोण वाट बघणार आहे? ऑलमोस्ट दहा वाजून चौदा मिनटं झाले. तर मला अर्धा तास लागला उलवेमधून इकडे यायला आपल्या याच्यामध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आणि सजेशन हेच देईल की थोडी गाडी पेट्रोलवरती चालवा, गाडीची इंजिन लाईफ थोडीशी वाढेल. काल मी पहिले सातशेचा सी एन जी टाकला, त्यानंतर आज चारशेचा सी एन जी टाकला. तर मी ऑन अन ॲव्हरेज हजार रुपयेच पकडतो, कारण तेवढाच जातो, त्याच्यावरती जास्त जात नाही. आशा करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा टार्गेट अचीव झाले आहे, भलेही चौदा तास काम केलंय, पण टारगेट अचीव करूनच तुमचा भाऊ घरी आलाय. आता सॅटर्डे संडे कसे दिवस जात आहेत हे बघण्यासारखे असणार. लास्ट सॅटर्डे संडेमध्ये एवढं काय खास दिवस गेले नाही. बघू या सॅटर्डे संडेमध्ये कसे दिवस जात आहेत. उद्या सॅटर्डे आहे, तर नियोजन थोडासा वेगळा आहे माझा. बघू, अं, आता काय जास्त डिसाईड नाही करणार, पण ऑन the spot सांगेन तुम्हाला, ऑन the spot सांगेल तुम्हाला. ओके, चला, good night, bye bye, take care. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.